Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
पोरगा अमित देशमुख उरावर बसला. चुलता आजोबा शिवाजी निलंगेकर आणि त्याचा नातू संभाजी निलंगेकर ही एकाच घराण्यातली पिलावळ आमच्या उरावर बसते, पण ती जातीवादी पार्टी नाही. पण आम्ही एमआयएम काढलो की जातीवादी ठरतो, आम्ही भारूप काढलो की जातीवादी ठरतो. अरे वंचित बहुजन आघाडी जातीचा विचार करणारी नाही, तर विचाराची जात निर्माण करणारी पार्टी आहे. या देशात मोदी जेव्हा निवडणुकीला थांबला त्यावेळेस सगळे लोक म्हणले मोदीला मतदान हाना, मोदीला मतदान हाना, कारण म्हणले मोदी ओबीसीचा आहे. बरोबर आहे ना? मोदी आणि ओबीसीचे लोक म्हणजे हरणाचा कळप. कोणी बी शिकार करू शकते, कोणी बी शिकार करू शकते, लक्षात घ्या. ओबीसी नो ही तुमच्या अस्तित्वाची लढाई आहे. पायातलं पायतन केलंय तुम्हाला ओबीसी नो. ओबीसी मग सुतार असेल, सोनार असेल, धनगर असेल, माळी असेल, अरे ओबीसी कोण आहे? ओबीसी सुस्तावलेला अजगर आहे. ज्या दिवशी या अजगराची सुस्ती निघून जाईल त्या दिवशी हे अजगर पवार, पाटील, मोहिते, गडकरीला त्याच्या खुर्च्या सकट गिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद. पण आमचे लोक म्हणले मोदी ओबीसी आहे म्हणून त्याला मतदान आणले. आणि ती बी लई नाटकेलाय, लई नखरेलाय. संसदेत जायच्या आधी रडतय काय, आधी अडवाणीच्या पाया पडतय काय, आणि पुन्हा अडवाणीच्या उरावर बसतय काय. खाल्लेल्या मिठाला पिठाला बैबान होणारा मोदी. मोदी निवडून आल्यावर मग कळाला अरे हे ओबीसी नाही. मधीच म्हणते गंगा मेरी मैया है, मधीच म्हणणार यमुना मेरी मैया है. अरे गंगा भी तेरी मैया, यमुना भी तेरी मैया, कितने मैयाएं हैं तेरे को? ठीक है, बहुत ज्यादा मैयाएं होगी, मगर तुम्हारा बाप कौन है? मग लक्षात असं आलं की अरे मोदी ओबीसी नाही, मोदी कोण आहे? मोदी तेली नाही, मोदी ओबीसी नाही, मोदीचा बाप मोहन भागवत आहे. मोदी मोहन भागवत.
अंबानीचा दलाल आहे, अदानीचा दलाल आहे, देश विकणारा हा माणूस आम्हाला म्हणला आम्ही चाय विकणार आहोत. बरोबर आहे ना? मैं चाय वाला हूं. किसने देखा, किसने पी उसकी चाय पता नहीं. काल परवा पेपरला एक स्टेटमेंट आलं विश्व हिंदू परिषदेचे प्रवीण तोगडिया, प्रवीण तोगडियानं स्टेटमेंट दिलं. प्रवीण तोगडियानं सांगितलं, पिछले पचास साल से मैं मोदी को बहुत करीब से जानता हूं, मैंने कभी नहीं देखा मोदी को चाय बेचते हुए. ये मैं नहीं कह रहा हूं, ये प्रवीण तोगड़िया कह रहा है. उसका ये कहना है कि मैंने मोदी को चाय बेचते हुए कभी नहीं देखा. मैंने कहा मोदी तेरी चाय भी छूटी, तेरी चाय की चाय पत्ती भी छूटी, तेरी डिग्री भी छूटी, तेरे जुमले भी छूटी मोदी, अरे तेरी अख्खी जिंदगी छूटी है. आणि हिंदू आणि मुसलमानाची दंग लावण्याचा प्रयत्न मोदीच्या सरकारमध्ये झाला. अखलाकला मारण्यात आलं, म्हणजे गाईचं मांस खाल्लं म्हणून मारलं. आणि पुन्हा फॉरेन्सिक रिपोर्ट आला, गाईचं मांस नव्हतं. अखलाकला मारलं का? कारण मुसलमान पिसाळून जावं, मुस्लिम प्रतिक्रियावादी बनावा आणि या देशात हिंदू आणि मुसलमानाची दंगल व्हावी. जर या देशात हिंदू आणि मुसलमानाच्या दंगली झाल्या तर ज्याचे दोन टक्के बी लोक नाहीत असला फडणवीस मुख्यमंत्री होईल. आणि म्हणून हिंदू आणि मुसलमानाच्या दंगली घडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. पण या मंचावर मी अभिनंदन करतो तमाम मुसलमानांचं. इस भारत के मुसलमानों, मैं तुम्हारा इस्तकबाल करता हूं कि मोदी जैसा शासक रहने के बावजूद भी आपने कोई प्रतिक्रिया नहीं दी. तर मुसलमानांना एक गोष्ट माहिती झाली आहे, आता आमचे प्रश्न रस्त्यावर उतरून सुटणार नाही. रस्त्यावर उतरल्यानंतर कोणाचे प्रश्न सुटणार नाहीत. अरे प्रश्न आमचे कधी सुटतील? जोपर्यंत आम्ही सत्तेत जाणार नाही तोपर्यंत आमचे प्रश्न सुटणार नाहीत. ठीक आहे, काय सांगणार तुम्ही? काही माहिती आहे का तुम्हाला? सांगितलेलं ध्यानात ठेवा, नाही तर इलेक्शन मध्ये विसरून जाचा. आपली लोक लई इसरभोळे आहेत.
हिंदू आणि मुसलमानांची दंगल व्हावी आणि जातीवादी लोक सत्तेवरती यावा असा प्रयत्न झाला, पण मुसलमानांना कुठलीच प्रतिक्रिया दिली नाही. आता हिंदू आणि मुसलमानांच्या दंगली होत नाहीत म्हटल्यानंतर त्यांनी पुढचं पाऊल टाकलं. ते म्हणले मराठा आणि बौद्ध समाजामध्ये भांडणं लावं आणि याची सुपारी दिली आंबे खाऊन पैदा झालेल्या भिड्याला. आणि भीमा कोरेगावच्या त्या प्रकरणामध्ये सगळा महाराष्ट्र पेटत होता. तशा वेळेस एक नेतृत्व समोर आलं. मी नेहमी सांगतो, जेव्हा जेव्हा बहुजन समाज तुम्ही आम्ही संकटात येतो तेव्हा आम्हाला गांधी आडनाव वाचवत नाही. अरे पवार पाटलं मोहिते ते तर अजिबातच वाचवत नाहीत. गडकरी फडणवीस भागवत तेही आम्हाला वाचवत नाहीत. जेव्हा जेव्हा या देशातला बहुजन समाज संकटात येतो त्यावेळेस एकच नाव आम्हाला तारतय, वाचवतय, त्याचं नाव आहे आंबेडकर. बाळासाहेब समोर आले आणि त्यांच्या नेतृत्वाखाली उभा महाराष्ट्र शांत आणि स्तब्ध झाला. आणि तिथून सुरुवात झाली वंचित आघाडीच्या आंदोलनाला. वनवा पेटतोय, लाखांच्या सभा होत आहेत, प्रत्येक सभा लाखाची आहे. वर्षातून एकदाच एकदाच ते लोक शिवाजी पार्कला मेळावा घेतात, बरोबर आहे ना? लाखाचा ते लोक. आतापर्यंत असं वाटत होतं केवळ ठाकरे मोदी नावाचे माणसंच लाखांचे सभे घेतात का काय? अरे इकडे बघा, बाळासाहेब दररोज लाखांच्या सभा घेत आहेत. याच्यातला माणूस विकलेला नाही, गाड्या पाठवून आणलेल्या नाही, पदरचे पैसे खर्च करून स्वतःची भाकर घेऊन आलेली माणसं आहेत. ही गोरगरीब कष्टकरी लोक आहेत. कारण या लोकांना माहिती आहे की बाळासाहेब आंबेडकर बाबासाहेबांचं रक्त आहे आणि हे रक्त महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसलं पाहिजे म्हणून वंचित समाज सगळा संघटित होतोय. आणि त्याच वंचित समाजातला लिंगायत समाजाचा मी एक सामान्य प्रतिनिधी म्हणून तुमच्याकडे उभा आहे. मी लिंगायत आहे. लिंगायत स्वतंत्र धर्म आहे. महात्मा बसवण्णांनी बाराव्या शतकात या लिंगायत धर्माची स्थापना केली, पण आमचं वैदिकीकरण झालं आणि आमच्या धर्माला संविधानिक मान्यता काँग्रेसने काढून घेतली. भारतीय जनता पार्टी तर आम्हाला देणार नाही, कारण त्याचा बाप मोहन भागवत आहे. या महाराष्ट्रामध्ये एक कोटी लिंगायत वेदनांना वाचा फोडण्याचं काम लिंगायताचा कोणी नेता केला असेल तर त्याचं नाव श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहे, की ज्यांनी खऱ्या अर्थानं लिंगायत धर्माला मान्यता मिळावी यासाठी एक एल्गार पुकारला आहे. आणि लिंगायतांना मी अपील करतो आहे तुमच्या गावातून तुम्हाला, आपण महात्मा बसवण्णांच्या विचाराचे अनुयायी आहोत. बाराव्या शतकात महात्मा बसवण्णांनी सातशे सत्तर शरणांना सोबत घेऊन अनुभव मंटपाची निर्मिती केली आणि जाती अंताचा लढा दिला.
त्या काळात बसवण्णांनी वंचितांना एकत्र केलं आणि लिंगायत नावाचं आंदोलन चालू केलं. या काळात बाळासाहेब आंबेडकर लिंगायत धर्माचंच काम करत आहेत, वंचित समाज गोळा करत आहेत आणि आपल्या न्याय हक्कासाठी लढत आहेत. आणि म्हणून माझा आवाज ऐकणाऱ्या तमाम बहुजन बांधवांनो, आपण सगळे संघटित होऊया. प्रचंड संख्येनं आपल्या सभा होत आहेत, पण या संख्येचं रूपांतर आपल्याला मतांमध्ये करता आलं पाहिजे. कारण प्रस्थापित पवार, पाटलं, मोहिते त्यांना माहिती आहे या लोकांना विकत घेता येत आहे, पण काळ बदललाय. मी माझं मत विकणार नाही, कारण माझं मत माझ्या संविधानाच्या निर्मात्याच्या रक्ताला चाललंय, भीमाच्या रक्ताला चाललंय. हा स्वाभिमान आपल्या उराशी बाळगा आणि आपण ज्या जातीचे आहोत ती जात आणून वंचिताला जोडायचा प्रयत्न करा. मी जर लिंगायत असेल तर माझा समाज या आंदोलनाशी जुडला पाहिजे. आपण सगळेजण शोषित पीडित आहोत. आपल्या सगळ्यांचे झेंडे वेगळे असले तरी आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणातला आवाज एक आहे, ते म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आणि आपण त्या आघाडीच्या माध्यमातून सत्तेवर बसणार आहोत. गडीपुढे थांबू दिलं नाही, आम्हाला वाड्यापुढे थांबू दिलं नाही, पण गडीवाल्याला गडी सोडायला लावलं, वाडेवाल्याला वाडे सोडायला लावलं आणि राजगृहाच्या पुढे येऊन थांबायला लावलं. हा आमचा नेता बाळासाहेब आंबेडकर आहे. आणि म्हणून असा शक्तिशाली स्वाभिमानी नेता तुम्हाला आणि आम्हाला मिळाला आहे. त्या नेत्याला सलाम करूया आणि त्या पाचशे बहात्तर वीरांना भीमा कोरेगावच्या जर आदरांजली श्रद्धांजली द्यायची असेल तर ती येणाऱ्या निवडणुकीत तुमचा आणि आमच्या हक्काचं मत, आमच्या हक्काचा माणूस त्या सभागृहात गेला पाहिजे. आणि स्वयंपाकी आपला असला पाहिजे, वाढप्या आपला असला पाहिजे, तरच आपल्या पदरात काहीतरी पडतंय. न स्वयंपाकी बी आपला नाही, हे चव्हाण आपलं नाही, हे मोहिते आपलं नाही, ते बारामतीचं तर लय खतरनाक डाकू आहे, ते तर आपला कधीच होऊ शकत नाही. बांधवांनो, देशमुख पाटला अजिबात सोडून द्यायची आपल्याला. गडकरी फडणवीस त्यांना तर आपला काटाच काढला आहे. आता तुमचं नामचा नेता एकच, तुमचं नामचं रक्त एकच, त्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याचा वारसा बाळासाहेब आंबेडकर आहे. आणि आमची लढाई मराठा जातीच्या विरोधात नाही. कोणाला असं वाटत असेल की मराठ्यांच्या विरोधात आहेत का काय, अजिबात नाही. आम्ही संविधानाला मानणारी माणसं आहोत, मराठा समाजाच्या विरोधात नाही. आमची लढाई कोणाच्या विरोधात आहे? अरे ते प्रस्थापित आहेत त्याच्या विरोधात. ही विस्थापिताची लढाई आहे, ही वंचिताची लढाई आहे, ही जातीची नाही, ही या मातीची लढाई आहे. आणि शेतात काम करणारा गरीब मराठा आमचा आहे, बसमध्ये फिरणारा गरीब मराठा आमचा आहे, रेल्वेला थांबणारा गरीब मराठा आमचा आहे, शाळेत शिकणारा कॉलेजचा तरुण विद्यार्थी मराठा तो माझा भाऊ आहे. पण सत्तेतल्या प्रस्थापित एकशे सत्तर घराण्यातली बस्तवाल मराठी मात्र आमची नाही. आमची लढाई त्यांच्या विरोधात आहे. आणि बांधवांनो, डोळ्यात तेल घालून जपा.
प्रचंड मोठी ताकद बाळासाहेबांना निर्माण केलेली आहे. त्यांनी ताकद निर्माण केली. दररोज एका गावात मोठमोठ्या सभा घेत आहेत. का लातूरला होते, प्रचंड प्रवास या वयात बाळासाहेब करतायत. का? कारण बाबासाहेबांना सांगितलं होतं, भिताडावर लिहून ठेवा, आरक्षणानं नाही तर सत्तेत गेल्यामुळेच तुमचं माझं भलं होणार आहे. आणि बाळासाहेब तुम्हाला सत्तेत घेऊन जाणार आहेत, आम्हाला सत्तेत घेऊन जाणार आहेत. आणि राजा बनायचं असेल तर लायकी लागते, ताकद लागते, जागृती लागते. तेवढी ताकद, जागृती आणि लायकी सिद्ध करण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करूया. वरती निर्माण झालेलं वादळ गावात गेलं पाहिजे. मुसलमानांना सांगा गावातल्या, आपण दोस्त आहोत, आपण भांडणं करायचं नाही. माळ्याला सांगा, धनगराला सांगा, अरे आपण सगळे एक आहोत. जातीवादी सरकार मोहन भागवतची विचारधारा गावागावात दंगल पेटवायचा प्रयत्न करते आहे. पण अशा गावात जर वंचित आघाडीची शाखा निघाली तर एक बी माईचा लाल दंगल करायची हिंमत करणार नाही, लक्षात घ्या. कारण अठरा पगड जातीचे लोक एकत्र आणण्याचं काम केवळ बाळासाहेब आंबेडकर करू शकतात. आणि खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळात एक उज्ज्वल भविष्य आहे आपल्या पुढे. पायाखालची वाळू प्रस्थापिताची सरकली आहे बांधवांनो. आणि हिंगोली हा रिझल्ट देणारा जिल्हा आहे. हा जिल्हा रिझल्ट देणार आहे. इथला मुसलमान रिझल्ट देणार आहे, इथला धनगर रिझल्ट देणार आहे, इथला ओबीसी रिझल्ट देणार आहे. आणि आपण सगळेजण आपला खासदार इथून निवडून द्यायचा आहे. अरे दगड देऊ दे, माती देऊ दे, बाळासाहेब तुम्ही कोणीही द्या, आमचं मत भीमाच्या रक्ताला आम्ही देणार आहोत. एवढा विश्वास या ठिकाणी तुम्हाला द्यावा लागेल. निश्चितपणे आपण सत्तेत जाणार आहोत, एवढा दुर्दम्य आशावाद व्यक्त करतो. येणाऱ्या काळात वंचित संवाद यात्रा हिंगोलीत येणार आहे, तेव्हा निश्चितपणे आपण सगळे एकमेकांशी संवाद साधू. खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.